सेटअप रेडीच असतो भाई, प्रोफेशनल काम असतं शेटचं एकदम. नमस्कार, सुस्वागत.
सुस्वागतम, स्वागत.
काय मग नवीन?
नवीन खूप सारा नवीन, म्हणजे एवढी व्हरायटी आहे. ज्या वेळेस जेव्हा पण तुम्ही येता तुम्हाला प्रत्येक वेळेस दर वेळेस नवीन नवीन
येस,
हो, मी तेच
नवीन नवीन.
व्हरायटीज मिळणे.
येस, मगाशी पण हेच बोलली.
बोलली, मी तेच बोलली.
गणपती, दसरा, दिवाळी सगळं झालं, आता लग्नाचा सीझन चालू झालेला आहे, मॅरेज सीझन.
आणि शेटनी बस्ताच आपल्या समोर आणलाय डायरेक्ट.
बस्ता म्हणजे नादच नाही. कसं आहे, आपल्याला बस्ता बांधायचा असतो तर आपण दोन महिने पहिलेच खरेदी करतो.
हो.
येस येस हा
आता ज्यांचे जानेवारी, डिसेंबर, आपला फेब्रुवारी, मार्च, एप्रिलला ज्यांचे लग्न आहेत, खूप सुंदर असा कलेक्शन आलेला सिंगल कलर मध्ये आणि वन टाइम जर कुठं साड्या मिळतील तुम्हाला तर फक्त आणि फक्त Dwarkadhish sari
Dwarkadhish sari
Dwarkadhish sari centre.
Centre,
centre.
हो हो.
Palaspe Phata इथे तुम्ही कधीही तुम्ही व्हिजिट मारा. तुम्हाला जर दोनशे पाचशे साड्या क्वांटिटी अशा पाहिजे असतील क्वांटिटी एक कलर मध्ये तर वन टाइम मध्ये तुम्हाला नेहमी रेडी भेटतात.
Yes, वन टाइम मध्ये मिळून जातो.
शिवाय ऑर्डर करून सुद्धा पण मिळणार तुम्हाला.
येस, तर डेमो बघा, म्हणजे समोरच एंट्रीला शेटने बस्ताच उतरवलाय
डेमो तर दिसतेच.
खूप सुंदर कलेक्शन सिल्क मध्ये, क्वांटिटी प्राइस फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला तुम्हाला.
डायरेक्ट, ट्रकच्या ट्रकच आणलाय. येस, अडीचशे रुपये,
अडीचशे.
हे बघा, हा मेहंदी कलर मध्ये, याच्यामध्ये कलर सुद्धा मिळतील तुम्हाला फक्त आणि फक्त दोनशे रुपये, दोनशे रुपये सिंगल कलर मध्ये.
दोनशे रुपये. अच्छा, चार कलर.
याच्यात कलर सुद्धा भेटतील, चार कलर ही सुद्धा तुम्ही बघू शकता, ही पण तुम्हाला दोनशे रुपयालाच मिळणार आहे.
कलर ऑप्शन पण आहे.
येस,
अच्छा.
जेवढे पीस तुम्ही बोलाल दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे रेडी मध्ये तुम्हाला अवेलेबल लगेच भेटतील.
लगेच जागेवर.
हे बघा, ही सुद्धा तुम्ही सिल्क मध्ये साडी बघू शकता, मॉस सिल्क मध्ये. ही सुद्धा तुम्हाला अडीचशे रुपयाला मिळणार आहे क्वांटिटी मध्ये, अडीचशे रुपये.
ह्या साडीची प्राइस आहे अडीचशे रुपये.
एक
क्वांटिटी रेट आहे हा.
Quantity rate.
हे बघा, तुमच्या मागच लावलेलं आहे, जेवढे
Yes yes
हो.
पाहिजे तेवढे तुम्हाला मिळणार. शंभर, दीडशे, दोनशे, चारशे, पाचशे जेवढे पीस पाहिजे तेवढे मिळतील.
मिळतील हो.
त्यानंतर जर आपल्याला हळदीसाठी, हे पण हळदीसाठीच आहेत, वेगवेगळे कलर design त्याच्यामध्ये पण मिळणार.
yes yes colour
हो.
ही सुद्धा तुम्हाला फक्त आणि फक्त दोनशे रुपयाला मिळणार
दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
सिंगल कलर मध्ये.
येस,
ज्याला कुणाला लग्नाचा थाट करायचा, एक कलर मॅचिंग पाहिजेत. याशिवाय गावदेवीचा प्रोग्राम आहे आपला, गावामध्ये जत्राचा
जत्रा चालू होत्या तर
हो.
प्रोग्राम आहे, तर तुम्हाला सिंगल कलर पाहिजे असेल तर कुठलाही विचार न करता रेडी तुम्हाला पाहिजे असतील तर ताबडतोब मिळण्याचे एकमेव ठिकाण बोलला तर Dwarkadhish
Dwarkadhish saree Centre.
Dwarkadhish sari centre.
Palaspe Phata इथं या.
Yes
स्क्रीनवर माझा नंबर दिलेलाच आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट आणि ऍड्रेस सुद्धा मागू शकता.
yes,
खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. त्यानंतर तुम्हाला भरपूर साऱ्या अशा व्हरायटी दाखवणार आहे मी. आता दाखवणार आहे एवढी जबरदस्त बस्ता स्पेशल.
अच्छा.
आतापर्यंत एवढ्या साड्या विकल्यात का हिशोब नाही.
यावाल्या.
वहिनी साहेब, पैठणी
बस्त्यासाठी
पैठणी काठ बघा
काय बोलता?
एकदम सॉफ्ट, त्याला जो फील आहे
किती मस्त. हो, इकडं बघा,
हो, एकदम
एकदम सॉफ्ट,
एकदम सॉफ्ट, काठ पण एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट.
सिल्वर आणि गोल्डन दोन्ही कॉम्बिनेशन मध्ये.
हो,
येस,
पैठणी, अक्कासाहेब पैठणी, वहिनीसाहेब पैठणी,
दोन्ही ट्रेंडिंग साहेब.
साहेबवाल्या पैठण्या.
कलर्स तर एवढे सुंदर आणि जबरदस्त.
हो,
आणि आतापर्यंत एवढे विकलेत बस्त्यासाठी दोनशे पीस, पाचशे पीस, शंभर पीस.
हा हा,
याची कॉस्ट एकदम चीप आणि बेस्ट, बाराशे रुपये जोडी ऑफर,
काय बोलता? बाराशे रुपये जोडे ऑफर.
जोडी.
फक्त सहाशे रुपयाला.
पण कपडा भारी आहे.
ओके, फक्त आणि फक्त सहाशे
सहाशे रुपये.
एकदम सॉफ्ट कपडा येणार आहे, नरम कपडा आहे, फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला, बाराशे रुपये जोडी आहे.
रुपये जोडी आहे.
मस्त.
याच्यामध्ये तुम्हाला आठ कलर्स अवेलेबल भेटतील. हे दोन कलर्स तर झालेच, बाकीचे पाच कलर तुम्हाला आपल्या डेमोवर दाखवतो बघा.
येस, हे आहेत आपले डेमो.
कलरच बघा हा. हो,
पॅरोट ग्रीन,
वा, शंभर टक्के
कलरच बघा. <laughs>
वाईन कलर, राणी कलर, मोरपीस कलर, आकाशी कलर.
एका फ्रेम मध्ये सर्व कलर तुम्हाला दिसून जातात. आणि साडीची फिटिंग बघा कशी आहे, परफेक्ट.
एकदम चापून चुपून बसले साडी, मस्त
येस
नरम कपडा आहे. आणि पैठणी ज्याला पाहिजे असेल, पैठणीचं कलेक्शन खूपच सुंदर आणि चिपेस्ट,
कपडा.
येस, प्राइस पण एकदम सहाशे रुपये, एकदम म्हणजे परफेक्ट आहे.
सहाशे रुपयाला पडणार आहे. आणि कपडा सुद्धा एवढा सॉफ्ट आहे, खूपच सॉफ्ट कपडा येणार.
हो, ती साडी बसले त्याच्यावरून तर दिसतच असेल.
येस,
कॉन्ट्रास्ट बॉर्डर मध्ये येणार आहे तुम्हाला, असं पण नाही का सेल्फ मध्ये, कॉन्ट्रास्ट मध्ये.
कॉन्ट्रास्ट मध्ये. हो,
खूप सुंदर असा कलेक्शन आहे. यानंतर एकापेक्षा एक कलेक्शन दाखवणार आहे, त्यासाठी
येस, ते तर काही
<laughs> कंटिन्यू बघत
व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा आणि जास्तीत जास्त लाईक शेअर करायला विसरू नका.
बघतच राहा, विसरू नका.
आता व्हाईट साडी म्हणजे गावोगावी आपल्या हरिनाम सप्ताह,
व्हाईट साडी.
हा हो हो हो,
हो, सप्ते चालू झाले.
भजन कीर्तनसाठी व्हाईटचा कलेक्शन लागतो.
सप्ते चालू आहेत.
केरला कॉटनमध्ये सुंदर अशी गोल्डन बॉर्डर,
हो, मस्त
मस्त बॉर्डर आहे,
प्युअर कॉटन येणार आहे.
भारी वाटते ना.
प्युअर कॉटन ना,
याच्यामध्ये डिझाईन सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या भेटतील.
भेटतील,
व्हाईटमध्ये कलेक्शन पाहिजे असेल, खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. हे बघा,
आणि व्हाईट साड्या तर जास्त भेटतच नाहीयेत कुठे, पण आता इथे किती आहेत ते तुम्हाला दाखवते
भेटत नाही. येस,
तुम्हाला रेडीमध्ये मिळणार.
मी.
तुम्ही बोलाल का याच्यातले मला आता शंभर पीस पाहिजे, दोनशे पाहिजे, तुम्हाला रेडीमध्ये लगेच भेटेल.
लगेच भेटतील, प्युअर कॉटन.
याच्यामध्ये याच्याशिवाय तुम्हाला खूप साऱ्या वेगवेगळ्या डिझाईन्स पण आहेत. हे बघा, ही आता इथं लावलेली आहे बघा, ही सुद्धा एकदम पॉप्युलर डिझाईन म्हणजे प्लेन मध्ये,
डिझाईन. हो,
येस,
साऊथ कॉटनमध्ये,
साऊथ मध्ये.
साऊथ हो.
केरला कॉटन. हे बघा, त्यानंतर बाजूला बघू शकता वर्कमध्ये, आरी वर्कमध्ये, लिनन कॉटनमध्ये, ते सिल्क प्रिंटेडमध्ये येणार आहेत.
येस, प्रिंटेड मध्ये
वेगवेगळे प्रकार, असे व्हाईटचे प्रकार खूप सारे आहेत ज्यामध्ये तुम्हाला मिळणारे क्वांटिटी साड्या.
क्वांटिटी, याच्यामध्ये पण क्वांटिटी.
याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला क्वांटिटी, कारण आपली जे यो महिला बचत गट असतो,
येस,
हो,
गावातला प्रोग्राम असतो, ते त्यांना शंभर दीडशे दोनशे साड्या लागतातच लागतात.
लागतातच लागतात. आणि प्रोग्रामला सध्या ट्रेंडिंग साड्या सुद्धा आहेत या.
खूप सुंदर कलेक्शन आहे.
व्हाईट व्हाईट साड्यामध्ये पण तुम्हाला क्वांटिटी हवी असेल तर तिथे बघा, मागे बघा,
येस, ढीगचे ढीग
हो, हे तर आहे ना, मी तुम्हाला बोललो ना,
फुल स्टॉक आहे, फुल स्टॉक.
लागलेलं आहे.
पाहिजे तेवढा स्टॉक. आणि तुम्हाला भारीमध्ये सुद्धा पाहिजे असतील, पैठणीमध्ये, व्हाईटमध्ये, तर तो सुद्धा कलेक्शन आहे आपल्याकडे. हे बघा, हे
अच्छा, हा आहे काय?
हा,
पैठणीमध्ये आहे बघा, हे सुद्धा भारीमध्ये आहे टोटल.
खूप सारा कलेक्शन आलेलं आहे. तर एकदा तुम्ही विजिट करा. जे कस्टमर रेग्युलर येतात ते तर वारंवार विजिट करतातच,
येतातच येतात हो.
हो, येतच राहतात, बरोबर.
त्यांना माहितीच आहे. पण जे तुमचे नवीन क्लायंट आहेत, नवीन सबस्क्रायबर आहेत, नवीन फॉलोअर्स आहेत, त्यांना हेच सांगणार आहे की एकदा तुम्ही या विजिट करा, तुम्हाला कळेल किती व्हरायटी आहे.
येस, या
आणि तुम्ही जर बघायला जरी आले असेल तरी सुद्धा तुम्ही बस्ता बांधून नक्कीच झाले, एवढी
नक्कीच
नक्कीच जा. हो.
गॅरंटी, शंभर टक्के गॅरंटी.
झाली शंभर टक्के हो.
आणि परत एकदा असं तुम्हाला सांगायचं आहे की भरपूर साऱ्या कस्टमरचे मला लांबून लांबून मुंबई, नवी मुंबई आहे, परत वसई, विरार, पालघरवरून कस्टमरचे फोन येतात की तुमचं भिवंडीला दुकान आहे का, तुमचं कल्याणला दुकान आहे का,
फोन येतात. अच्छा.
येस,
तुमचं उल्हासनगरला दुकान आहे का. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी एकच सांगेल की आपला भिवंडीला नाही आहे, कल्याणला नाही आहे, उल्हासनगरला नाही आहे, आपला फक्त होलसेलचा दुकान आहे तो पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि पळस्पे फाटा इथे दत्त स्नॅकच्या बाजूला
पनवेलमध्ये.
बाजूला.
पनवेल, आणि एक खोपोलीला ब्रांच आहे आपली.
खोपोलीला.
येस,
पण सर्वात मोठा जो आउटलेट आपला जो होलसेलचा आहे तो पळस्पे फाटा पनवेल इथे.
पनवेल येते.
तर या विजिट करा. आणि कल्याण, भिवंडी, उल्हासनगर इथे आपली बिलकुल ब्रांच नाहीये, त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन फसू नका.
नाहीये,
बरोबर.
तर असं कलेक्शन
खरंच साडी भारी आहे.
कपडा फॅन्सी पार्टीवेअर,
जरा फॅन्सी वाटते यावेळी.
हा.
अच्छा, फॅन्सी पार्टी वेअर.
कलर पण एकदम डिसेंट इंग्लिश डस्टी कलर, पूर्ण वर्क, ब्लाऊज सुद्धा भरलेला येणार याच्यामध्ये.
हो.
काय बोलता?
अच्छा.
आणि याचे कलर एवढे सुंदर आहेत, लाईट कलर येणार, डार्क कलर येणार, टोटल इंग्लिश कलर.
तुम्हाला सर्व कलर आवडतील, एवढे भारी भारी कलर आहेत.
येस,
पाच कलर तर डेमोला लावलेले आहेत. आणि याची किंमत सुद्धा एवढी सुंदर आहे, बावीसशे पन्नासची आहे
किती?
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये मिळणारे वीस टक्के डिस्काउंट, म्हणजे फक्त आणि फक्त अठराशे रुपयाला मी साडी मिळणार आहे तुम्हाला.
काय बोलता? अठराशे रुपये.
हो, सिमर सिमर पूर्ण शायनिंग मध्ये कपडा आहे, पूर्ण अखंड मोठी बॉर्डर आहे, चार इंची बॉर्डर आहे, वर्क केलेली पूर्ण हँडवर्कची.
आणि कपडा शिमर कपडा आहे ना? मस्त. हो. आणि कलर भारी
आणि कलर सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला दहा कलर मिळतील. आणि याच्यामध्ये सुद्धा जरी तुम्हाला लग्नासाठी एक कलरच्या साड्या पाहिजे असतील तर आम्हाला पन्नास पीस पाहिजेत या कलरमध्ये, त्या सुद्धा तुम्हाला मिळतील.
येस, तरी मिळून जाते.
मिळतील.
सो एकदा डेमो बघा तुम्ही, भारी वाटतात एकदम फॅन्सी मध्ये, भारी.
किती भारी भारी कलर आहेत ना.
आणि प्राइस पण एकदम रिझनेबल आहे,
रिझनेबल आहे.
बावीसशे पन्नासची आहे, वीस टक्के डिस्काउंट करून फक्त आणि फक्त अठराशे रुपयाला पडणार आहे.
अठराशे रुपयाला.
तर आता दाखवणार आहे तुम्हाला साडी, बघून कळलं असेल कुठली साडी आहे,
हो, कॅडबरी सिल्क.
बाबा शिकली हात
कॅडबरी सिल्क.
बघितला?
अरे मग
लावूनच.
<laughs>
बघा साडी बघा, एकदम नवीन डिझाईन आले,
वाव,
वाव,
पूर्ण डायमंडनी भरलेली.
मस्त.
भारी आहे भारी, पूर्ण डायमंड वर्क ना.
डायमंड.
म्हणजे ज्याला कुणाला फॅन्सी काठपदरचा टू इन वन लुक करायचा असेल,
येस,
अच्छा, हा हा हा.
खूप सुंदर असा कलेक्शन आहे, एकदम सॉफ्ट
टू इन वन,
सॉफ्ट आहे.
मस्त कलेक्शन आहे, छान साडी आहे.
मस्त. ह्याच्यामध्ये कलर बघायचे आहेत?
आणि कलर सुद्धा खूप
शंभर टक्के.
<laughs> भारी आहेत कलर पण.
एकदम डिसेंट बघा.
डेमोचा एकमेव शॉप म्हणजे Dwarkadhish saree centre.
सेंटर. इथे साडी बघायला भेटते तर भेटतेच आणि डेमो सुद्धा बघायला भेटतो.
येस, बघा प्रॉपर
एकदम सॉफ्ट आहे ना कॅडबरी सिल्क, मस्त वाटतं.
एकदम सॉफ्ट.
कलेक्शन खूप सारा आहे. याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन सुद्धा वेगवेगळ्या भेटतील. सर्व तर आपण व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही.
हो बरोबर.
येस येस ते तर आहेच.
प्रॉपर तुम्हाला बघायचं असेल, खरेदी करायची असेल तर जरूर जरूर म्हणजे एकदम आवर्जून तुम्ही भेट द्या पळस्पे फाटा इथे द्वारकाधीश साडी सेंटरला.
सेंटर
तुम्हाला जर लोकेशन ॲड्रेसमध्ये जर काय अडचण निर्माण होत असेल तर स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करा आणि ॲड्रेस मागून घ्या.
नंबरवर कॉल करा.
पळस्पे फाटा इथे आपलं दुकान आहे, दत्त स्नॅकच्या बाजूला, चेतन स्टीलच्या बाजूला. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आलेलं आहे.
मस्त मस्त साड्या आहेत खरोखर.
भरपूर साऱ्या म्हणजे भरपूर साऱ्या अशा डिझाईन्स आलेल्या आहेत. खूप सारा कलेक्शन आहे. माल रॅकमध्ये सुद्धा लावलेला आहे, तेवढाच बाहेर सुद्धा
तेवढाच बाहेर सुद्धा
हो.
लावलेला आहे.
लावलेला. हो,
तर तुम्ही विचार करू शकता किती कलेक्शन आलेलं आहे.
किती माल आहे. हो,
अजून आपल्याला वर जायचंय.
येस, शंभर टक्के.
वरती पहिल्या माळ्यावर तुम्हाला आता घेऊन जाणार. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आतापर्यंत जी व्हरायटी तुम्हाला दाखवलेली नाही, या सर्व दाखवलेल्या नाहीच आहेत, पण तुम्हाला दाखवणारे एकदम प्रीमियम प्युअरचा लुक, म्हणजे दहा पंधरा वीस पंचवीस तीस हजारवाल्या साड्या
येस, प्रीमियम साड काय बोलता?
अच्छा,
प्युअर सिल्कच्या, कांजीवरम, पैठणी ज्या घ्यायला तुम्ही मुंबईला, नवी मुंबई वाशीला, कल्याण डोंबिवली ठाण्याला जाता, तो कलेक्शन तुम्हाला आता इथे अवेलेबल होणार आहे.
ओके, इथे अवेलेबल होईल.
मस्त.
सिंगल कलर मध्ये तो तुम्हाला मिळणारच आहे, याशिवाय भारीमध्ये सुद्धा साड्या मिळणार आहेत.
इथे तर ढीग लागलेलेच होते.
बस्त्यापासून हो लागलेलंच होते, बस्त्यापासून डिझायनर सोबत. आणि इथे
हे बघा सिंगल,
बाबा बाबा,
सिंगल.
हे बघा सिंगल,
यो हॉटेल साड्यांचं दुकान.
का रे बाबा?
माल
हे बघा सिंगल.
हो, अरे बा बाबा,
खतरनाक डेंजर काम आहे.
हे
एकदा माझ्या स्टाईल मध्ये सांगतो तुम्हाला, चॅलेंज देऊन सांगाल, सुरतला पण भेटणार नाही एवढा माल,
येस,
हो खरोखर.
एवढा. हो, खरी गोष्ट आहे.
गॅरंटीने सांगणार तुम्हाला.
इकडं बघा,
बरोबर.
हे बघा हल्दीसाठी डेमो रेडी,
डेमो रेडी. आणि माल बघा, माल
जागोजागी डेमो आहेत आता.
माल बघा बघा याच्यामध्ये कलर पण आहेत.
कलर आणि डिझाईन पण आहे.
हे बघा ही ट्रेंडिंग डिझाईन बघा.
डेंजर.
हो,
खूप
याच्यामध्ये तुम्हाला
डेमो
साड्या आहेत ट्रेंडिंगला.
तीन टाईपचे डिझाईन मिळेल, ती डिझाईन एकच, पॅटर्न तीन मिळणार आहेत.
पॅटर्न तीन.
अच्छा,
दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये.
काय बोलता?
जबरदस्त मध्ये प्रिंटेड लिनन कॉटन शायनिंग मध्ये, सिमर मध्ये विथ गोंडा वगैरे.
हा शायनिंग वाला आहे ना? हा,
याला हे बघा पदर बघा, ओरिजिनल ओजी पीस बघा.
प्रॉपर. हा, O G piece,
ब्लाऊज पण असाच आहे ना डिझाईनचा, फक्त अडीचशे रुपयाला, अडीचशे
सेम टू सेम. फक्त अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. मागे अजून एक डेमो दिसतो का?
रुपयाला कोणच देणार नाही, गॅरंटी नाही. हे
डेमो
लग्नाचा बस्ता
बघा,
तो सस्ता.
एकदम सस्ता.
हे बघा एकदम जबरदस्त लुक मध्ये. याच्यामध्ये पण तुम्हाला येलो कलर भेटेल, पाहिजे तेवढा फुल स्टॉक.
अच्छा, फुल स्टॉक.
शेठ तुम्ही आता सांगता पाचशे, पण मला वाटतं एके टायमाला हजार पण साड्या भेटतील.
हो
हो भेटेल ना,
हा,
भेटतील खरोखर.
लगेच रेडी देणार ते पण.
लगेच. हे इकडे बघ,
ऑर्डर करून पाहिजे ऑर्डर करून पण भेटेल, रेडी पाहिजे रेडी मध्ये पण भेटेल.
स्टॉक नुसता स्टॉक साड्यांचा.
नुसत्या साड्याच साड्या नाही, याला बोलतात साड्यांचं दुकान.
त्याच्यामुळे कस्टमर रिटर्न जातच नाही एकदा आल्यावर.
नाही आणि हा एक.
याच्यामध्ये बघा स्टॉक किती आहे,
येस,
हजार पीस पाहिजे तरी मिळणार. आणि याची किंमत पण सांगतो तुम्हाला, दोनशे रुपयाला,
दोनशे रुपये
काय बोलता?
फक्त दोनशे रुपये.
फक्त आणि फक्त दोनशे रुपये.
साडी बघा, क्वालिटी बघा, सिंगल कलर मध्ये.
नाही, साडी पण आहे आणि क्वालिटी पण आहे.
याच्यामध्ये हा राणी कलर आहे, हा ब्लू कलर आहे आकाशी, हा ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. हे बघा,
कुठला कलर ना असा नाही.
जेवढा पाहिजे तेवढा stock available any time.
हो ना, डेंजर.
One time, any time आणि वन टाइम.
यानंतर तुम्हाला वेगळी व्हरायटी दाखवणार आहे, व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा आणि विजिट तर नक्कीच द्या.
हो, नक्कीच. नक्कीच करा.
नक्कीच करा.
हो हो हो, करतीलच.
आता तर करतीलच, एवढ्या साड्या बघल्यावर कोण नाही येणार.
हा. फक्त साड्या बघायला या, बघितल्यानंतर तुम्ही साड्या घेऊन जाल शंभर टक्के.
हा, झालंच झाल. कस्टमर वगैरे सर्व आहेत. इकडे आपले डेमो रेडी होतात. आतमध्ये पण तेवढ्याच साड्या आहेत, बघू शकता तुम्ही.
आहे
आणि इथे शेटणी कपाट मला तर वाटते बस्ता बांधणाऱ्यांना आणलेला दिसतोय.
आहे.
बस आहे, बस्ता बांधेल त्यांना कपाट.
नाही नाही, बस्त्याच्या आहेर नाही.
काय शेट मग?
ऍक्च्युली आता आपण भारीमध्ये व्हरायटी चालू केली. भारी म्हणजे दहा पंधरा वीस पंचवीस तीस हजार पर्यंत,
येस, काय बोलता,
तीस हजार
चाळीस पन
तीस हजार पर्यंत.
पर्यंत.
चाळीस पन्नास हजार वाली सुद्धा पैठणी.
अच्छा.
जो कलेक्शन घ्यायला कस्टमर वाशीला, मुंबईला, ठाणा, दादर इथे जात होता, तो कलेक्शन आता त्यांना आपल्या इथे मिळणार आहे.
हा, अच्छा,
म्हणजे कपाटामध्ये जे आहे आपण लपून ठेवतो मला प्युअरच्या साड्या.
हा, बरोबर. सोन्याचा भाव.
हे बघा,
अगं बाई.
वाव, या साड्या आहेत का
हे बघा, सर्व बॉक्स मध्ये वगैरे येणार, सर्व प्युअरचा माल.
बॉक्स मध्ये?
याचा कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. सेटअप लावलेला आहे. खूप साऱ्या प्युअर सिल्क मध्ये तुम्हाला पैठणी जी आहे दहा बारा हजार रुपयापासून मिळणार आहे.
येस,
Pure silk, pure Handloom, पंधरा वीस पंचवीस तीस चाळीस ओरिजिनल.
pure. अच्छा, ओरिजिनल प्युअर
ओरिजिनल.
तो कलेक्शन सुद्धा दाखवणार आहे. कलेक्शन किती आलेलं आहे बघा तुम्ही, भरपूर कलेक्शन आलंय.
भरपूर आहे, सर्व प्रीमियम.
खूप साड्या आहेत हो.
म्हणजे एवढा कलेक्शन तुम्हाला कुठेच मिळणार नाही. तुम्ही उल्हासनगरला जा, कल्याणला जा, भिवंडीला जा, ठाण्याला जा, दादरला जा, मुंबई, नवी मुंबई, वाशी वगैरे कुठेही जा, हा जो कलेक्शन आहे, एवढा कलेक्शन आहे एका छताखाली तुम्हाला कुठेच
कुठे जा,
कुठेच
आणि
कुठेच भेटणार नाही.
नाही खरोखर.
खरी गोष्ट आहे.
कुठेच बघायला नाही मिळणार. आणि असे भरपूर सारे कस्टमर आहेत जे बस्ते बांधून गेलेत, ते परत रिपीट दुसऱ्या त्यांच्या नातेवाईकांना सजेस्ट करतात का तुम्हाला जर बस्ता बांधायचा असेल, वन टाइम जर तुम्हाला सगळी खरेदी करायची असेल एकाच छताखाली, तर Dwarkadhish साडी सेंटरमध्ये नक्की जा.
हा, तर Dwarkadhish saree center.
आणि माझा नंबर सुद्धा देतात, मग ते लोकेशन मागून घेतात,
येस,
अच्छा.
ऍड्रेस मागवतात आणि इथे आल्यानंतर सॅटिस्फाईड होतात आणि खरोखर त्यांना चांगले रेट आणि चांगली व्हरायटी मिळते आपल्याकडे.
शंभर टक्के
तुम्ही सुद्धा या आणि तुमचा हा जो व्हिडिओ जो बघताय तो तुमचे नातेवाईक आहेत ज्यांना बस्ता बांधायचा असेल त्यांना नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांच्या सुद्धा कामाची वस्तू, त्यांचा सुद्धा दोन पैशाचा फायदा होईल इथं आल्यानंतर.
फायदा होईल. हो,
हो.
येस.
तर या
तर या आपले डेमो रेडीच आहेत. बघूया आता शेट कुठला कलेक्शन दाखवतात आपल्याला.
प्युअर सिल्क मध्ये, हो प्युअर सिल्कचं कलेक्शन दाखवणार तुम्हाला, ओरिजिनल पैठणी.
प्युअर सिल्क. अच्छा, ओरिजिनल मध्ये.
हो
ओरिजिनल ओरिजिनल.
काय
चला अगोदर मी डेमोच दाखवतो.
डेमो आता यातली तुम्हाला मी व्हरायटी दाखवणार आहे. ही बघा, आता ही जी साडी आहे, मटेरियल बघा एकदम ओरिजिनल. याची कॉस्ट पंचवीस हजार रुपये कॉस्ट आहे,
हो ना? अच्छा.
काय बोलता?
पंचवीस पाचशे पन्नास. हे बघा,
पंचवीस हजार पाचशे पन्नास.
कसला सॉफ्ट आहे हो. घडी बघा कितीशी झाली साडीची.
प्युअर सिल्क ओरिजिनल.
हो, प्युअर ओरिजिनल.
याच्यामध्ये खूप सारे प्रकार आहेत, दहा हजार वाले आहेत, बारा,
अच्छा.
अच्छा,
पंधरा, अठरा, वीस, पंचवीस, तीस. कलर्स बघा, सुंदर कलर्स.
हो. कपडा शाईन पण किती करतो ना, मस्त.
हे बघा, घडी बघा त्याची, एकदम सॉफ्ट, तुमच्या
हो.
सॉफ्ट आहे. हो हो,
पर्समध्ये तुम्ही टाकून घेऊन जाऊ शकता.
घेऊन जाऊ शकता.
आरामात.
हो.
कलर डिझाईन सुंदर सुंदर. हे बघा, खूप छान कलेक्शन,
हो,
मस्त ना?
ओरिजिनल, Pure original.
प्युअर ओरिजिनल ना?
आता हे उघडू शकत नाही आपण, पण कस्टमरला कशी वाटेल किंवा काय कलेक्शन, त्यासाठी आम्ही हा एक पीस डेमोवर लावलाय.
बरोबर. डेमोवर लावलेला आहे.
खूप सुंदर कलेक्शन, बॉर्डर बघा, कलर डिझाईन कॉम्बिनेशन,
मस्त. आणि बॉर्डरला पण शाईन बघा ना किती मस्त.
हो,
म्हणजे ओरिजिनल पीस आहे हा.
हो हो.
ओरिजिनल ना?
ओळखतो तो लगेच.
याची कॉस्ट आहे पंचवीस पाचशे पन्नास.
पंचवीस पाचशे पन्नास.
हीच तुम्हाला जर तुम्ही ठाणा, दादर, कल्याण, भिवंडीला जर घ्यायला गेले तर कमीत कमी चाळीस हजारच्या खाली मिळणार नाही, एवढी
हं.
चालेल.
गॅरंटीने तुम्हाला सांगणार. वस्तू बघा, याच्यामध्ये ही एक आहे अकरा हजार पाचशे पन्नास.
हो, खरोखर.
अच्छा, ही आहे अकरा हजार पाचशे पन्नास.
हे बघा, याची हा ब्लाऊज बघा, हा ब्लाऊज आपण भरायला गेलो तर कमीत कमी
आरी वर्क. हो.
आरीवर
चार पाच हजार रुपये तर घेणारच घेणार
हो हो घेतात
घेणारच घेणार.
ब्लाऊजचेच.
हो,
घेतात.
खूप सुंदर ब्लाऊज आहे हा बघा, त्याचे कलर डिझाईन भरपूर कलर डिझाईन
कलर ऑप्शन्स भरपूर आहेत. हो.
भरपूर. हो,
मिळणार आहे तुम्हाला. त्यानंतर ही पैठणी बघू शकता, प्युअर मध्येच ओरिजिनल.
प्युअर ओरिजिनल.
हे बघा, याची किंमत आहे तेरा हजार पाचशे पन्नास.
तेरा हजार पाचशे पन्नास.
मस्त.
प्युअर हँडलूम मध्ये येवला पैठणी, बँगलोर सिल्क पैठणी, हैदराबाद पैठणी.
हा.
हे बघा,
भारी ना?
भारी.
खूप सारा कलेक्शन आहे, खूप सारे कलर्स मिळणार आहे तुम्हाला.
कलर्स पण आहेत.
हे बघा, ही ओरिजिनल इरकल पैठणी.
हो, इरकल पैठणी,
इरकल.
हो, ओरिजिनल इरकल
मस्त.
प्युअर सिल्क मध्ये.
Pure silk.
हे बघा, खूप सारा कलेक्शन आलेला आहे.
सॉफ्ट आहे ना?
ज्यांना कोणाला प्रीमियम पैठणी सासूबाईसाठी, नंदेसाठी, मेवणीसाठी,
<chuckles>
बरोबर, हा.
आता तुमच्या मेवणीचा विचार करा तुम्ही.
येस.
<chuckles>
बघा, सुंदर असा कलेक्शन प्युअर सिल्कमध्ये आलेला आहे.
मस्त. हो हो, मस्त.
यानंतर हे बघा, धर्मावरम पॅटर्न प्युअरमध्ये,
धर्मावरम प्युअर आहे का आपण?
अच्छा, प्युअर
प्युअर ओरिजिनल सर्व.
हा.
हा जो कलेक्शन आहे पूर्ण ओरिजिनल.
ओरिजिनल. हा पूर्ण Premium quality.
ते बघा, ते कपाटामध्ये सर्व लपून ठेवलेलं आहे.
<laughs> लपवून ठेवले.
येस, लपून ठेवलेला आहे.
तुम्ही आलात ना, पहिला तो कपाट उघडायला सांगा.
येस.
<laughs>
हे बघा, कलर कॉम्बिनेशन बघा आणि प्युअरची फिलिंग वेगळीच असते.
मस्त. हो हो हो, ते दिसतंय साडी बघण्यावरून.
हो हो हो, ते दिसतं लगेच, साडी बघल्यावर दिसते आणि घेणाऱ्याला पण
हे बघा, हा कलर बघा किती रिच आहे.
हो, मस्त.
समजतं.
मँगो कलर बघा.
येस.
मस्त वाटतंय खरोखर.
याची सुद्धा कॉस्ट बारा हजार पाचशे पन्नास.
बारा हजार पाचशे पन्नास.
सुंदर कलेक्शन आहे आणि टोटल न्यू लेटेस्ट कलेक्शन आलेलं आहे.
सुंदर हो.
लेटेस्ट हो.
असं नाही का आता पहिल्याचा कलेक्शन आहे आणि आता दाखवते,
नाही नाही नाही, नवीन आहे.
नाही नाही, पूर्ण नवीन आहे
प्रॉपर न्यू कलेक्शन. हे बघा, सिल्वर मध्ये
हा, मस्त वाटते हो ही पण.
ना.
साऊथ सिल्क. हे बघा,
शाईन बघा ना. मस्त.
कलर कॉम्बिनेशन एकदम डिफरंट.
हो,
म्हणजे प्युअरच्या कलेक्शन मध्ये तुम्हाला असे कलर फार मुश्किलनी भेटतील.
मुश्किल नाही भेटतात.
मुश्किल भेटतात हो.
हे बघा, त्यानंतर तुम्हाला डायमंड मध्ये वेडिंगच्या हिशोबाने
अच्छा.
याची कॉस्ट ही पण पंचवीस पाचशे पन्नासची
पंचवीस पाचशे पन्नास.
मस्त. भारी वाटते ना साडी.
साऊथ सिल्कमध्ये.
भारी वाटले.
नॉर्मल असती तुम्हाला मी.
दाखवले असते.
हो हो, खोलून दाखवली असती बरोबर.
हे बघा, पूर्ण प्युअरचा कलेक्शन आहे. हे बघा, सुंदर सुंदर कलेक्शन. डिझाईन बघा, डिझाईन भरपूर सारे आहेत, कलर भरपूर सारे आहेत, पण तुम्हाला प्रॉपर बघायला भेटेल का तुम्ही ज्या वेळेस व्हिजिट कराल,
चॉईस. हा,
बरोबर.
भारी साड्या पाहिजेत त्यावेळेस तुम्हाला प्रॉपर सर्व काही बघायला भेटणार आहे.
त्यावेळेस टोटल
हे बघा, ही सुद्धा प्युअर मध्येच. याचा ब्लाऊज बघा, ओरिजिनल.
यातलीच साडी लावले का?
हो, हे बघा, हा ब्लाऊज, ब्लाऊजचा वर्क बघा.
हम्म.
आता ही जी साडी लावलेली आहे याचा हा ब्लाऊज आहे बघा.
आरीवर. अच्छा, पहिले ब्लाऊज बघूया मग साडी
हा जर प्युअर मध्ये जर ब्लाऊज
ब्लाऊज
बघूया.
बघायला जाल तर कमीत कमी सहा सात हजार रुपये तुमचे
कपड्याला पण बघा ना किती शाईन. वाव,
वाव.
ब्लाऊजचे घेणार.
भारी.
हो,
ब्लाऊजचा फिलिंग बघा तुम्ही, मटेरियल फॅब्रिक बघा
हो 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 हो, मी तेच बोलले, जास्त शाईन करतो.
भारी आहे.
इकडे बघा ना वर्क.
प्युअर मध्ये.
आणि ही आहे साडी.
हे बघा,
येस.
डेमोला लावले तिचा ब्लाऊज आहे.
ब्लाऊज
हिचा ब्लाऊज आहे.
मस्त.
कलेक्शन खूप सारा आलेला आहे,
भरपूर आलेला आहे, भरपूर
तर लवकरात लवकर या, विजिट करा. शालू पाहिजेत तुम्हाला लग्नासाठी, साखरपुड्यासाठी ग्रीन कलरच्या साड्या पाहिजेत, शालू पाहिजे, त्यामध्ये सुद्धा खूप सारी व्हरायटी अवेलेबल आहे आपल्याकडे.
भरपूर. हो हो हो,
म्हणजे प्रॉपर तुम्ही जे दोन चार साड्या घ्यायला आले तरी पण माझ्याकडून आठ दहा साड्या घेऊनच जाणार.
हो हो
घेऊनच चाल शंभर टक्के.
लग्नाचा बस्ता बांधायचा आहे, मुलीकडचा बांधायला आले तर तुम्ही मुलाला पण सजेस्ट करणार की इथेच बस्ता बांधा, आणि मुलाकडचे आले बस्ता बांधायला तर तुम्ही मुलीवाल्यांना सुद्धा सजेस्ट करणार की बस्ता बांधायचा आहे तर Dwarkadhish saree centre Palaspe Phata इथेच जा.
इथेच बसावं साडी सेंटरमध्ये. येस.
व्हरायटी बघू शकता तुम्ही चारही बाजूला, म्हणजे अशी फुल व्हरायटी आहे.
पुष्कळ अशी व्हरायटी आहे, कलेक्शन खूप सारं आहे आणि रेट सुद्धा आपले एकदम अफोर्डेबल आहेत.
एकदम रिझनेबल आहे. हो हो,
तर लवकरात लवकर या, व्हिजिट करा आणि शक्यतो आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमचे नातेवाईक, तुमच्या मैत्रिणी, तुमचे मित्र त्यांना जास्तीत जास्त शेअर करा.
शेअर करा.
शेअर करा.